Cap round 1 allotment झालं आणि तुम्ही betterment घेतलंय, पण राऊंड 2 मध्ये परत तेच कॉलेज मिळालं तर काय करायचं? कदाचित त्यापेक्षा वर्स्ट कॉलेज मिळू शकता. ही एक चूक तुमचा पूर्ण फ्युचर बदलू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बऱ्याच गोष्टी सांगणार आहे, जसं की betterment का ट्रॅप ठरतोय बऱ्याच विद्यार्थ्यांसाठी, त्यासोबतच तुमच्या प्रेफरन्स लिस्टमध्ये नेमकं काय चुकीचं झालंय आणि राऊंड 2 किंवा बाकीच्या पुढचे जे राऊंड्स आहेत त्या राऊंडमध्ये तुम्ही काय एक्स्ट्रा करू शकता की तुमची सीट ही कन्फर्म मिळून जाईल तुम्हाला. आता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमची एक सीट कन्फर्म करा. मी तुम्हाला पूर्ण स्ट्रॅटेजी देणार आहे, practical tips, real cut off analysis and perfect preference list ही कशी तयार करायची हे देखील सांगणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्हाला कॉलेज भेटण्यासाठी प्रेफरन्स लिस्ट तयार करण्यासाठी एखादा एक्सपिरियन्स गायडन्स हवा असेल तर आपल्याकडे तुमच्यासाठी काउन्सिलिंग कोर्स अवेलेबल आहे, ज्यामध्ये आम्ही तुमच्या पर्सेंटाईलचा अभ्यास करतो आणि त्यानुसार तुम्हाला कॅटेगरीचा अभ्यास करून तुम्हाला प्रिफरन्स लिस्ट तयार करून देतो. आता विद्यार्थी मित्रांनो, हा कोर्स जॉईन करण्यासाठी तुम्ही दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता आणि या कोर्सची फीस फक्त 2000 रुपये इतकी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, चला आता टॉपिककडे वळूयात. आता बऱ्याच स्टुडंट्सचे काही क्वेरीज आहेत ते तिथं मी तुम्हाला डिस्प्ले केल्या आहेत. Choose betterment, now I am stuck. आता लास्ट इयरच्या स्टुडंट्सनी सजेस्ट केलंय की betterment मी केलं होतं पण मला खूप वाईट कॉलेज मिळालं. आता त्यांनी काही चुका केल्या असतील त्यामुळे त्यांना कॉलेज वाईट मिळालंय, वर्स्ट कॉलेज मिळालंय, पण तुम्ही त्या चुका केल्या नाहीत तर तुम्हाला बेस्ट कॉलेज मिळू शकतं. त्या टिप्स काय असणार आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यासोबतच students opt for betterment but get the same college. स्टुडंट्सनी betterment केलं पण त्यांना सेम कॉलेज परत मिळालं, ही चूक देखील आपण अवॉइड करू शकतो. त्यासोबतच in some cases they get a worse college. काही केसेसमध्ये तुम्हाला वर्स्ट कॉलेज सुद्धा मिळू शकतं. ते भेटू नये म्हणून काय केलं पाहिजे ते चला तर ते पाहूयात आता आपण. आता betterment सिलेक्शन पाहूयात, म्हणजे कुणी betterment choose करायचं आणि कुणी अवॉइड करायचं. फर्स्टली कोणी चूज करायचं betterment ते पाहूयात. आता फर्स्ट राऊंड मध्ये ज्याला मनासारखं कॉलेज मिळालं नाहीये किंवा ब्रांच मिळाली नाहीये तर त्यांनी betterment करायला हवं. सपोज तुम्हाला JSPM या कॉलेजचं IT branch मिळाली पण ती तुम्हाला पाहिजे नसेल, तुम्हाला पाहिजे असेल कोणती ब्रांच, CS. So तुम्ही काय करणार, betterment करणार. समजलं? ज्यांना कॉलेज मनासारखे मिळाले नाहीये त्यांनीच फक्त betterment करा. आता कुणी अवॉइड केलं पाहिजे? आता ज्यांना COEP, PICT अशा कॉलेजेसमध्ये CS branch, IT branch मिळाल्यात त्यांनी डेफिनेटली अवॉइड केली पाहिजे. आता आपल्याकडे जे काउन्सिलिंगसाठी येतात त्या विद्यार्थ्यांना पण आपण सांगतो, ज्यांना COEP, PICT असे टॉप कॉलेजेस मिळालेत त्यांना betterment करायची गरजच नाहीये. ते आधीच खूप छान कॉलेजेसमध्ये स्वतःची सीट घेतली आहे त्यांनी, सो त्यांना betterment करायची गरज नाहीये. त्यासोबतच जरी COEP, PICT कॉलेजेसमध्ये तुम्हाला CSIT नसेल मिळालं, पण तुमच्या मनासारख्या कॉलेजेसमध्ये तुम्हाला ब्रांच आणि कॉलेज मिळालंय तरी देखील तुम्हाला betterment करायची गरज नाहीये. तुम्हाला जे कॉलेज मिळाले त्या कॉलेजमध्ये जाऊन तुम्ही ऍडमिशन करू शकता आणि स्वतःची सीट ही रिझर्व्ह करू शकता. आता विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला नेक्स्ट राऊंड मध्ये सेम कॉलेज त्यासोबतच वर्स्ट कॉलेज मिळू शकतं आणि ते का मिळतं ते पाहूयात. फर्स्ट ऑफ ऑल तुम्ही प्रिफरन्स लिस्ट जी असते ती चुकीची टाकता. आता सेम कॉलेज, आता फर्स्ट राऊंड मध्ये cap round 1 मध्ये तुम्ही ए कॉलेज टाकलं आणि ते तुम्हाला अलॉट झालंय, ओके. मग cap round 2 ची बारी असेल, cap round 2 मध्ये जेव्हा तुम्ही प्रिफरन्स लिस्ट टाकता तेव्हा ए टाकायचं नाही, कारण ते आधीच मिळालंय, मग परत परत टाकायची गरज नाहीये, ओके. नेक्स्ट थिंग अशी असते की तुम्हाला वर्स्ट कॉलेज मिळू शकतं का. आता तुम्हाला कॉलेज ए मिळालाय, बरोबर आहे, फर्स्ट राऊंड मध्ये, मग ए चे सगळे वरचे कॉलेज टाकायचे, म्हणजे ए पेक्षा बेटर कॉलेज आहेत ते राऊंड 2 मध्ये टाकायचे, समजलं. त्यापेक्षा लोअर प्रिफरन्सचे कॉलेजेस राऊंड 2 मध्ये टाकायचे नाहीत, क्लिअरली सांगतेय. आणि ज्या गोष्टी सांगते तशा जर तुम्ही गोष्टी केला तर तुम्हाला डेफिनेटली कॉलेज मिळेल. नेक्स्ट तुम्ही काय करता, सिलेक्टेड ड्रीम कॉलेजेस ओनली, फक्त प्रेफरन्स लिस्ट मध्ये ड्रीम कॉलेजेस टाकता. तुम्हाला आहेत 85 पर्सेंटाईल, पण तुम्ही टाकताय ना COEP college, PICT, त्यासोबतच PCCOE, DY Patil Akurdi असे जर कॉलेजेस टाकले आणि तुम्हाला पाहिजे कम्प्युटर सायन्स ब्रांच, तर तुम्हाला कॉलेज मिळणारच नाहीये, कारण तुम्हाला आहेत 85 पर्सेंटाईल. मग तुम्ही 90+ पर्सेंटाईलचे कॉलेजेस टाकले तर कसं मिळणं पॉसिबल आहे? त्यामुळे जे भेटेल ते कॉलेजेस टाका, समजलं. त्यासोबतच ignore cut off trend and demand. आता तुम्ही काय करता, जो कट ऑफचा ट्रेंड आहे तर तो इग्नोर करता आणि कशी पण कॉलेजेसची लिस्ट टाकता, तर तसं करू नका. मागच्या वर्षी या वर्षीचा कट ऑफ अनालायसिस करा आणि त्यानंतर कॉलेजची प्रेफरन्स लिस्ट ही फिल करा. नेक्स्ट आहे आता tips for next round preference list. जेव्हा आता सेकंड राऊंड येणार आहे तर सेकंड राऊंडला आपण कशी लिस्ट टाकायला हवी, मेन म्हणजे mix realistic and dream colleges. आता लिस्टमध्ये दोन्ही कॉलेज असले पाहिजेत. ड्रीम कॉलेजेस म्हणजे COEP, PICT, VJTI, त्यासोबतच रिअलिस्टिक म्हणजे जे भेटणार आहेत तुम्हाला ते पण कॉलेजेस टाका, फक्त ड्रीम कॉलेजेस टाकू नका. त्यासोबतच avoid skipping options assuming you will get top college, म्हणजे जे ऑप्शन्स कॉलेजेस आहेत ते कॉलेज आपण स्किप करतो आणि फक्त टॉप कॉलेजेस टाकतो, तर असं सुद्धा करू नका, सगळे कॉलेजेसची लिस्ट टाका. त्यासोबतच analyse 2024 versus 2025 cut off trends, म्हणजे 2024 आणि 25चा कट ऑफ ट्रेंड अनालाइज करा आणि त्यानंतर तुमच्या कॉलेजची लिस्ट, प्रेफरन्स लिस्ट हे तयार करा. आता विद्यार्थी मित्रांनो, आपण काही एक्झाम्पल घेऊयात. पहा, इथे प्रत्येक वेळेस पर्सेंटाईल वाढतं किंवा कमीच होतं असं नाहीये. आता GSPM आपण ITचं घेऊयात. GSPM IT 2024, 2024 ला 91 पर्सेंटाईल होतं, 91.7. तेच 25 ला किती झालाय? 90.8, म्हणजे एक पर्सेंटाईलनी कमी झालाय. आणि तेच इथे पहा राऊंड 2 ला, आता आपल्याला वाटतं की राऊंड 2 मध्ये राऊंड 1 पेक्षा कमी कट ऑफ असतो, पण इथे एक एक्झाम्पल आहे पहा, राऊंड 1 मध्ये राऊंड 2 पेक्षा कमी आहे कट ऑफ, म्हणजे राऊंड 1 मध्ये 91 आहे आणि राऊंड 2 मध्ये 92. इथे उलट वाढलाय, कमी झाला नाहीये. सो असं अज्युम करून चाला की जेव्हा तुम्ही प्रेफरन्स लिस्ट तयार करता तेव्हा जर तुम्हाला 85 पर्सेंटाईल असतील तर तुम्ही प्लस ऑर मायनस 5 करत चला, म्हणजे 80 ते 90 या पर्सेंटाईल मध्ये येणारे सगळ्या कॉलेजेसची लिस्ट पुट करत चला. समजलं? हे कंपल्सरी कॉलेजेस टाकायचे, म्हणजे टॉप कॉलेजेस पण टाकायचे, लो प्रेफरन्सचे कॉलेज पण टाकायचे, पण या रेंज मधले कॉलेजेस देखील तुम्हाला पुट करायचे. अजून एक एक्झाम्पल घेतलं, DY Patil Akurdi mechanical. इथे पहा 3 पर्सेंटाईलने डेटा वाढलाय, कट ऑफ वाढलाय, म्हणजे इथे 91 होतं तर इथे डिरेक्टली 94 झालाय. आता इथे पण असेच चान्सेस आहेत की वाढू शकण्याचे. समजलं? कंपल्सरी वाढेलच असं नसतं, वाढू शकतं, ते जेव्हा कट ऑफ येईल तेव्हाच आपल्याला माहिती होतं. त्यामुळे एका रेंजमध्ये तुम्ही प्रेफरन्स लिस्ट तयार करत चला. नेक्स्ट आपण एक्झाम्पल बघितलं सिंहगड कॉलेज कम्प्युटर सायन्स. आता इथे बघा याचं कट ऑफ नियरली तेवढंच आहे, 0.2 0.1 नी चेंज झालाय, म्हणजे इथे काही फरक पडला नाहीये, बरोबर आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, प्रेफरन्स लिस्टची स्ट्रॅटेजी कशी बनवायची? आता 3 झोन्स मध्ये डिवाइड करा. पहिले जे 5% कॉलेज असतात, टॉपचे 5% कॉलेजेस असतात, ते सगळे ड्रीम कॉलेजेस टाकायचे. आपल्याला माहितीये ते आपल्याला ते कॉलेजेस भेटणार नाहीयेत, पण एक ट्राय असतं, ट्राय करणं सोडायचं नाही, आपल्याला ते पण कॉलेजेस टाकायचे. नेक्स्ट टार्गेट झोन, म्हणजे तुम्हाला 85 पर्सेंटाईल आहे तर 84, 85, 86 पर्सेंटाईलचे जे कट ऑफ आहेत तर त्या पर्सेंटाईलचे कॉलेजेस म्हणजे कोणते असतात, टार्गेट झोन मधले. समजलं? तर ते कॉलेजेस पण टाकायचे. त्याच्यानंतर सेफ झोन, सेफ झोन म्हणजे लो प्रिफरन्सचे.
म्हणजे तुमच्या पर्सेंटाईल पेक्षा कमी कट ऑफ असणारे कॉलेजेसची लिस्ट देखील टाकायची. अशी लिस्ट तुमची तयार केली तर तुम्हाला नेक्स्ट राऊंडमध्ये तुमच्या मनासारखं कॉलेज नक्कीच मिळेल. तर विद्यार्थी मित्रांनो, आता आपण जर तुम्हाला कळत नसतील गोष्टी कशा करायच्या किंवा प्रेफरन्स लिस्ट कसे तयार करायचे, तर आपण काउन्सिलिंग कोर्स अवेलेबल केला आहे, ते देखील तुम्ही जॉईन करू शकता. आणि जर तुम्हाला परत रिपीट करायचं, यावर्षी कॉलेज नको आहे आणि नेक्स्ट इयरला तुम्हाला बेस्ट कॉलेजचं एम ठेवायचं, ड्रीम कॉलेजचं एम ठेवायचं असेल तर आपल्यासाठी तुमच्याकडे कोर्सेस देखील आहेत, जसे की PCM CET, PCB CET, JEE, NEET, Nursing CET असे वेगवेगळे कोर्स आपण अवेलेबल केले. त्यामध्ये तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ लेक्चर्स मिळतील, रेकॉर्डेड लेक्चर्स मिळतील, 50+ फुल सिलेबस टेस्ट सिरीज मिळतील, त्यासोबतच 2000+ MC question bank and full syllabus notes देखील मिळतील. पहा विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व गोष्टी तुम्हाला एकाच कोर्समध्ये मिळतील. आता जर तुम्हाला या सगळ्या एक्झाम्सला टार्गेट करायचं असेल तर आपल्याकडे एक कॉम्बो ऑफर आहे, ती म्हणजे फक्त 10,000 रुपये. या 10,000 रुपयामध्ये हे सगळ्या एक्झाम्सला तुम्हाला टार्गेट करता येईल. आणि जर तुम्हाला सिंगल एक्झामला टार्गेट करायचं आहे तर सिंगल कोर्सची देखील फॅसिलिटी आहे, त्याची फीस आहे फक्त 5,000 रुपये इतकी. विद्यार्थी मित्रांनो, हा कोर्स लवकरात लवकर जॉईन करा. आपली बॅच आता सुरूच होतीये, सो लवकरात लवकर जॉईन करा. आणि कुठल्याही प्रकारचे डाऊट्स असतील तर दिलेल्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट देखील करू शकता. आता कोर्स कसं जॉईन करायचं ते पाहूयात. ग्लोबल ऑनलाईन प्ले स्टोअर वरती जाऊन डाउनलोड करा, त्यानंतर ऍप्लिकेशन ओपन करा. ऍप्लिकेशन ओपन केल्यानंतर नाव आणि नंबर एंटर केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस समोर येईल. इंटरफेसच्या पार डाउनवर्ड साईडला स्टोअर असा आयकॉन असेल, त्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला कोर्सेसचं पेज दिसेल. कोर्सेसच्या पेजच्या सर्च बॉक्समध्ये तुमच्या कोर्सचं नाव टाईप करा. म्हणजे तुम्हाला जो पण कोर्स पाहिजे एनरोल करायचा आहे तो कोर्स सर्च करा. खाली इथे कोर्स येईल. मी आता नर्सिंग सीईटी टाईप केलं होतं, सो मला इथे नर्सिंग सीईटीचा कोर्स येतो, तो मी ओपन करेल आणि तो कोर्स एनरोल करायचा. त्यानंतर कोर्सेसच्या सर्व गोष्टी तुम्हाला ऍक्सेस होतील. त्यासोबतच तुम्हाला आमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर देखील ऍड केलं जाईल, जिथे तुमचे एज्युकेटर्स असतील आणि बाकीचे स्टुडंट्स देखील असतील. एज्युकेटर्सशी तुम्ही पर्सनली कॉन्टॅक्ट देखील करू शकता. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपला व्हिडिओ इथेच थांबूया. Thank you, have a nice day, bye.